नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता रवीच्या बॉसने मात्र मीराला काम देण्यासाठी नकार दिलेला असतो, कारण की तिला इंग्लिश येत नाही. तेव्हा मात्र ते म्हणू लागतात की तुम्ही आता जाऊ शकतात. त्यानंतर मात्र ते दोघेही उठून उभे राहतात. इकडे मीरा विचारते, तुम्ही मला पाणी द्याल का पिण्यासाठी? तेव्हा रवीचे बॉस म्हणतात, हे घ्या पाणी, आणि काचेच्या ग्लासामध्ये तिला पाणी देतात. तेवढ्यात मात्र ती म्हणू लागते, सर मला स्टीलच्या ग्लासात पाणी मिळेल का? तेव्हा ते म्हणतात, तुम्हाला पाणीच प्यायचं आहे ना, मग ग्लास स्टीलचा असो किंवा काचेचा त्याने काय फरक पडतो? मग ती म्हणते, सर मी पण हेच म्हणते आहे, फुलांच्या डेकोरेशनचं काम आहे ना, मग मला इंग्लिश येतं किंवा नाही याने काय फरक पडतो? आणि ही गोष्ट मात्र आता रवीच्या सरांना पटते आणि मीराला मात्र ते कॉन्ट्रॅक्ट मिळतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता गॅरेजमध्ये गाडी बघण्यासाठी सत्या येतो. मीरा मात्र त्याला खूप अडवते, परंतु त्याचा काही फायदा होत नाही आणि सत्या मात्र गाडीच्या दिशेने धाव घेतो. तेवढ्यात त्याला दिसतं की त्याची गाडी कोणीतरी रिपेअर करत आहे. हे बघून मात्र आता सत्याला फारच मोठा धक्का बसतो. मीराचं सत्य आता सत्यासमोर येणार का, हे येणाऱ्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.